Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सामाजिक न्याय विभागाच्या वतीने व आमदार संग्राम जगताप मित्रमंडळाच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या लघुउद्योग महामंडळाच्या उपाध्यक्षपदी जयदीप कवाडे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार. कवाडे यांच्या माध्यमातून बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार- सुरेश बनसोडे. महाराष्ट्र शासनाच्या लघुउद्योग मंडळाच्या अध्यक्षपदी जयदीप जोगेंद्र कवाडे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा नगर शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने व पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे तसेच आमदार संग्राम जगताप मित्र मंडळाच्या वतीने सत्कार करताना सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ बनसोडे, PRP जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धार्थ राजगुरू, अनिकेत विधाते, राज्य उपाध्यक्ष मृणाल गोस्वामी, कपिल लिंगायत आदी उपस्थित होते.
या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्याध्यक्ष व आपल्या लघु उद्योग महाराष्ट्र शासन याच्या उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याबद्दल आमच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टी व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग, आमदार संग्राम भैया जगताप मित्र मंडळाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला व आज जो शौर्य दिन आहे त्याच्या शुभेच्छा व नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतो व इथून पुढे कवाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली नगर जिल्ह्यातून जे काही बेरोजगार असतील त्यांना आम्ही या माध्यमातून नक्कीच रोजगार मिळवून देऊ, एवढंच सांगतो. थांब.
1 जानेवारी 1818ला आमच्या 500 शूर महार सैनिकांनी पेशवाईचा नायनाट केला आणि आज तोच ऐतिहासिक दिवस आहे. आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे आपल्या शूरवीर महारांना आत्ताच आम्ही मानवंदना दिलेली आहे. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही ही मानवंदना दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा 1 जानेवारी 1818ला आमच्या शूरवीरांनी पेशवाईचा नायनाट केला, त्यानंतर 1927ला महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या घटनेची माहिती झाली. 1927 या साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा भीमा कोरेगाव विजयस्तंभाला मानवंदना अर्पित केली. आणि आम्हाला मोठा अभिमान वाटतो एका गोष्टीचा की आमचे प्राणप्रिय नेते, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर 1980पासून 1980मध्ये तिथे कोणताही आमच्या समाजाचा नेता विजयस्तंभाला मानवंदना द्यायला जायचा नाही, पण आमच्या नेते आदरणीय कवाडे सरांना जेव्हा ही माहिती भेटली तेव्हा आमचे नेते 1980ला तिथे पहिल्यांदा गेले आणि त्यांनी परत ही प्रथा सुरू केली की 1 जानेवारी हा शौर्य दिन म्हणून आपण साजरा करू. आज मी देशातील तमाम भीम सैनिकांना शौर्य दिनाच्या शुभेच्छा देत असताना इतकंच सांगतो की काही लोक रिपब्लिकन चळवळीला संपवायचा प्रयत्न करत आहेत, काही लोक वंचितांच्या नावाने राजकारण करत आहेत, काही लोक म्हणतात आम्ही वंचित आहोत. मी मान्य करतो, हो आम्ही वंचित होतो, आम्ही वंचित होतो 14 ऑक्टोबर 1956च्या अगोदर, पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्यानंतर या देशात मला वाटत नाही कोणीही वंचित आहे. म्हणून समाजाला आणि युवकांना, खास करून आंबेडकरी चळवळीतील युवकांना मी असं आवाहन करतो की वंचितांच्या नावाने जे राजकारण करतात, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ चालत नाही, अशा लोकांपासून आमच्या पिढीच्या चळवळीच्या युवक भीमसैनिकांनी सतर्क राहावं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पक्षाला आपण अधिक मजबूत करूया. धन्यवाद. जय भीम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.